लसूण टाकते, जिरं टाकते, टमाटर टाकते, टमाटर टाकते. हा आपला घरगुती मसाला आहे. शेंगा धुवून घेतले तर हे टाक, शेंगा टाकते. धुवून घेतले, हे डाळ धुवून घेतले, डाळ धुवून घेतले. आता हे डाळ टाकते. ही चण्याची डाळ धुवून घेऊन टाकली आपण आता यात. चण्याची डाळ आहे. म्हणजे आपण यात पाणी टाकणार आहे. आता आपल्याला शेंग आणि डाळ शिजली पाहिजे तर अशी शिजवून घ्यायची आणि नंतर मग आपण त्यात शेंगदाणे टाकणार आहोत. थोडं फुल गॅसवर शिजवून घ्यायचं आपण आता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. शेंग शिजले का आपण बघूया आता. शिजली आपली शेंग. आता आपण आता शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे टाकणार आहोत आपण आता. आता आपण ह्यात कोथिंबीर टाकणार आहे. पाच मिनिटं शिजवून घ्यायचं शेंगदाणे टाकल्यावरती. ही आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे.